नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्राची लाडकी भरती तलाठी भरतीच्या संदर्भामध्ये आपण सांगितलं होतं की तेरा सप्टेंबरपर्यंत जाहिरात येणार नाही, आलेली नाही. आणि तेरा सप्टेंबरच्या नंतर मी एक सांगितलं होतं की वीस सप्टेंबरपर्यंत कदाचित ही जी भरती आहे तर याची वेटिंग लिस्ट जी आहे तर त्याची तीन महिने किंवा सहा महिने वाढू शकते का, मी असा एक अंदाज वर्तवला होता. पण आताची आजची बावीस तारीख आहे, चोवीस तारीख आहे आणि आतापर्यंत ही कसलीही वेटिंग लिस्ट वाढलेली नाही. म्हणजे ही एक आनंदाची गोष्ट आहे की ही जी वेटिंग लिस्ट आहे, ही जी यादी आहे, ही आता एक्सपायर झालेली आहे. आता शासन कशाही प्रकारे ही वेटिंग लिस्ट वाढवू शकत नाही. ही एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. आता नेक्स्ट भरती जी येणार आहे तर ती कधी येणार आहे, ठीक आहे, परीक्षा एम पी एस सी मार्फत होईल की यू पी एस सी मार्फत होईल याचा थोडासा तुम्हाला एक अंदाज देतो मी. कारण काही चमनचोट्टे सांगतायत की लगेच आतापासून लगी या भरती येणार आहे, लगेच आतापासून तयारी करा, म्हणजे ते आतापासून कोर्सेस सेल करतात. ठीक आहे, कोर्सेस सेल करण्याला माझं काही हे नाही आहे, पण खरं सांगून जर तुम्ही विद्यार्थ्यांना जर खरोखर आत्मीयतेने जर मार्गदर्शन करत असाल आणि ते जर दिसत असेल ना तर ह्या गोष्टीला खरोखर अर्थ आहे. नाहीतर तुम्ही तेरा जुलैपासून तुमचे कोर्सेस तर सेलच केलेले आहेत आणि नंतर भरती आल्यानंतर परत तुम्ही गरिबाच्या लेकराला लुटायचे करणार. एक तर अगोदरच या T C S, I B P S या कंपन्या हजार हजार रुपये घेऊन प्रत्येकाच्या म्हणजे भ्रष्टाचार तर चालूच आहे. तर ठीक आहे, बिझनेस करा, बिझनेस माणसानं जातीनं नाही पण डोक्यानं मारवाडी असायला पाहिजे, मी मान्य करतो, शिक्षक दुसरं काही करू शकत नाही, ठीक आहे. पण खरी सत्य परिस्थिती जर सांगितली तर विद्यार्थ्यांना त्याविषयी एक रिस्पेक्ट मिळू शकते, विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक जागा येऊ शकते. मला वाटतं ती गोष्ट मिस करतात न आता चला तर बाकीच्या गोष्टी राहिल्या. पण आता <clears throat> हा एक तुम्ही जी आर जो आहे तर तो पाहिलेला असेल की चार हजार काहीतरी पदं जे आहेत तर यांना काय दिलेले आहे, अस्थायी पदांना, अस्थायी पदं जे आहेत तर त्यांना काय केलेले आहे, मुदतवाढ दिलेली आहे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत. हा जी आर पण तुम्ही पाहिला असेल, यावरती आपण अगोदरही व्हिडिओ घेतला होता, ठीक आहे. तर यामध्ये पदं जी आहेत तर ती पदं जवळपास चार साडेचार हजार पदं होती, ठीक आहे. <clears throat> पदं कुठे आहे एकदा, हां चार हजार पदं आहे, चार हजार एक्केचाळीस जे आहेत ना तर ती ही पदं होती. न आता महत्वाचा मुद्दा म्हणून हा आहे की आता ही भरती येणार कधी, talathi bharti येणार कधी. बघा आता talathi bharti सध्याच तर येणार नाही हे तर निश्चित आहे. talathi bharti ॲक्युरेटली कधी येऊ शकते, ज्या वेळेस सुरुवातीचा आकृतीबंध नावाचा शब्द आणि आकृतीबंध आकृतीबंध नावाचा धुरळा तुमच्या कानावर पडेल, समजून जायचं की काही ना काहीतरी कामगिरी सुरू झालेली आहे. आता काही लुट्टनदासच्या चोट्टनपुरांना असं वाटतं की बाबा आता मागची भरती झाली आणि मग आता वेटिंग संपली, लगेच भरती येणार आहे, असं नसतं राजा हो. मला माहित नाही, कदाचित तुम्हाला पहिली गोष्ट खरोखर माहिती नसेल ही एक गोष्ट असू शकते, किंवा दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे पण जाणून बुजून विद्यार्थ्यांना सांगत नाही, बस या दोनच गोष्टी असू शकतात. बघा आता कोणतीही भरती निघायची असेल तर आकृतीबंध निघतो अगोदर. आता हे जेवढे तलाठी भरतीमध्ये म्हणजे मागचे जेवढे तलाठी आहेत याच्यापैकी किती रिटायर झाले हे कसं कळणार?
किती लोक जे आहेत तर त्यांचं निधन झालेलं आहे, कळणार ना. मागच्या वर्षी जर समजा आता भरती आली, त्याच आकृतीबंधाच्या आधारे भरती होत नाही. नवीन भरती, नवीन भरती, नवीन भिडू नवीन राज असतो. किती रिटायर झाले, कितींचं कितींचं प्रमोशन झालेलं आहे, काही नवीन तलाठी निर्मित आहे का, या गोष्टीचा अंदाज कोण घेणार? या गोष्टी आल्यानंतर अगोदरच एकतर पहिल्या आकृतीबंधामध्ये जेवढे पदं असतात तेवढे भरलेले नसतात, ठीक आहे, त्याला कात्री लावलेली असते. आता नवीन आकृतीबंध तयार होतो आणि नंतर मग त्यातून मग समजतं की बाबा एवढे एवढे पदं आहेत, एवढे एवढे रिक्त आहे. सतराशे पदं तर आहेच, प्लस आता हे चार हजार पदं रिक्त होणार आहे. आता यांना स्थायी जर नाही केलं अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तर हे जे पदं आहेत तर हे पुन्हा वाढून येतील, ठीक आहे. आणि आकृतीबंधामध्ये नवीन प्रशासकीय यंत्रणेमार्फत किंवा प्रशासकीय कारभार आणखी सुरळीत व्हावा म्हणून आणखी सुद्धा talathi bharti किंवा महसूल अधिकारी जे आहेत तर यांचं पद जे आहे तर ते वाढवलं गेलेलं असणार आहे, ठीक आहे. तर त्यामुळे एकंदरीत तो अंदाजा येणार आहे, रिक्त पदं, मंजूर पदं आणि भरण्यात आलेली पदं, असं असा एक आकृतीबंध येतो. आणि ज्या दिवशी शिक्षकांनी सांगितलं की बाबा आकृतीबंध येणार आहे किंवा आकृतीबंध पाठवलेला आहे, समजून घ्यायचं तिथून पुढं पाच ते सहा महिन्यामध्ये भरती येणार आहे. मग आता त्यानंतर ही भरती टी सी एस घेऊ, I B P S घेऊ का एम पी एस सी घेऊ, फरक नाही पडत. मी हजारो वेळ सांगतो विद्यार्थ्यांना की बाबांनो मूलभूत अभ्यासक्रम एकच आहे. गणितामध्ये, अंकगणितामध्ये आणि भूमितीमध्ये किंवा रिझनिंगमध्ये तेच आहे. मराठीचं व्याकरण काय बदलणार आहे का? इंग्रजीचं व्याकरण काय बदलणार आहे का? हा फक्त डिफिकल्टी लेवल थोडीशी चेंज असते तुमच्या अकॉर्डिंग टू the examination. जर तुम्ही एम पी एस सीचे देणार असाल तर त्याची जी डिफिकल्टी लेवल ती थोडीशी अवघड असते, ठीक आहे. आणि ज्या वेळेस आपण त्याचे पी वाय क्यू वगैरे बघूया, अर्थात ज्यावेळेस आकृतीबंध म्हणा किंवा थोडीशी शाश्वता येईल ना, तर त्यावेळेस आपण पी वाय क्यू पण घेऊ आणि त्याच वेळेस मी माझ्या ह्याचं प्रमोशन पण करणार. कुठलंही भरती नुसती आलं, नोटिफिकेशन आलं की लगेचच कोर्स सेल करणं हा माझा हेतू नाही आहे. ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये भरती जाहीर झालेली असेल त्यानंतरच प्रमोशन करावं. मला वाटतं हे रीतसर आहे, पद्धतशीर आहे, माझ्या मताला पटणारं आहे, म्हणून मी ते अननेसेसरी करत नाही, ठीक आहे. तर राहिला मुद्दा फक्त आता ही भरती येईल कधी, तर मी तुम्हाला आतापासून सांगतो की ही भरती दोन हजार सव्वीसमध्ये जुलै ऑगस्टच्या नंतरच येण्याचे चांगले चान्सेस आहेत. Then T C S मार्फत होईल, I B P S मार्फत होईल की एम पी एस सी मार्फत होईल. बघा, घाबरायचं नाही, लपकायचं नाही, कोणीही घेऊ द्या परीक्षा. एम पी एस सीने जरी घेतली, एम पी एस सीचं सरळ सेवेचं प्रोजेक्शन आहे, म्हणजे ज्या पद्धतीने T C S I B P S या परीक्षा राबवतात त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर ओ एम आर शीटच्या आधारे एम पी एस सी घेऊ शकते का? याच्यासाठीच केरळ आपलं जे एम पी एस सीचं पथक आहे तर ते गेलं होतं आणि ते पॉझिटिव्ह आहे. आणि जर समजा प्री आणि मेन जरी झालं तरीही घाबरायचं नाही, लपकायचं नाही, फक्त अभ्यास करायचा, ठीक आहे. चला तर आता आता एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.